आळूवडीसाठी बॅटर भिजवलेलं आहे. यामध्ये आहे बेसन पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी आणि जिरे थोडेसे असे हातावर स्मॅश करून घेतलेले आहेत. हळद मीठ वगैरे टाकलेलं आहे. इथं आले लसूण कोथिंबीर ची पेस्ट आहे. इथं आळूची पानं घेतलेली आहेत. आता आळूवडी करूया. चला आळूवडी करून घेते. ह्याच्यावर पीठ लावून घ्यायचं. आल्या लसणाची पेस्ट टाकून घेतली ह्याच्यामध्ये. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे पाणी टाकून. इथं उकडीसाठी पाणी ठेवलेलं आहे. इथं जाळीमध्ये आळूवडी ठेवून पाणी गरम करायला ठेवलं बारीक गॅसवर आणि अगदी 10 मिनटात होतात ह्याच्यामध्ये. आता प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. आता मी इथं चमच्याने हे करून घेते, कारण प्रत्येक वेळेला म्हणजे हात धुवून मग दुसरं पाणी घेऊन हे करावं लागतं आहे मला. आता एकसारखं करायला थोडंसं आधी नाजूक हे करावं लागतं. एकसारखी हे करून घ्यायची. एकावर एक पान ठेवून पण करू शकतो आहे. आता हे कसं एकाच पानाची मी हे करून घेणार आहे, रोळी करून घेणार आहे. आणि असा खमंग वास सुटलेला आहे. आता ह्याच्यात धने जिरा पावडर पण टाकू शकताय, छान होते म्हणजे धने जिरा पावडर टाकल्यामुळं मस्त अशी. आता इथं रोळी करून घेणार मी. आता हे जे दोन टोकं आहेत वरच्या बाजूचे ते मी फिरून आत राऊंड करून घेतलेत. आता असंच आपल्याला इथपर्यंत न्यायचं आहे. आता अशी तयार झालेली आहे. आता अगदी लहान नाजूक अशा होतात. ह्या अशा लहान हव्या असतील तर अशा, जर आपल्याला एकदम जाडमध्ये पाहिजे असतील तर 5, 6, 6 पानं एकदम. आता हे एका पानात लावून झाले. आता ह्याच्यावरच दुसरं पान, इथं दुसरं पान घातलेलं आहे. आता ह्याच्यावर पण पीठ लावून घेते. एकसारखं पसरून घ्यायचं. इथं झालेले आहे. आता उकडायला टाकते. इथं आता 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. लीड लावून घेऊया. तर लीड लावलेलं आहे. हे 10 मिनटं ठेवायची. अशी आळूवडी तयार झालेली आहे छान. ही आहे डबल लेअरमध्ये केलेली आणि ह्या आहेत लहान लेअरमध्ये केलेल्या. खूप सुंदर. आता खाऊन बघते. हां, मस्त टेस्टी झाली, एकदम मस्त. बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टेक केअर, काळजी घ्या.